मित्रांनो, माझी एक सूचना आहे. माझे आवडते, माझे काही ते नेते नाही आहेत, I just love you. महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसामध्ये ज्याची क्रेज आहे असा तो नेता आहे राज ठाकरे. हो, हे खरं आहे की जर अशी निवडणूक घेतली असती की मुख्यमंत्री कोण हवा आणि त्याच्यामध्ये पाच उमेदवार टाकले असते, फडणवीस, शिंदे, तुमचे उद्धव ठाकरे, राज ठाकरे, बाकी नाना पटोले नाव घेणं म्हणजे बदनामी आहे, ते अशी चार पाच लोकांची नावं टाकली असती तर राज ठाकरे यांना साठ सत्तर टक्के मतं मिळू शकली असती. खरंच त्यांच्या खालोखाल उद्धव ठाकरेला मिळाली असती, हेही खरंच. फडणवीसांचा नंबर शेवटचा लागला असता, खरंच. त्यामुळे राज ठाकरे आता निवडणूक लढवत आहेत आणि स्वतंत्रपणे लढवत आहेत, दोनशे अडीचशे उभे करतायत. या सगळ्यापेक्षा मला महत्त्वाची आज बातमी जर कुठली वाटली असेल तर ती ही वाटली की अमित ठाकरे विधानसभा निवडणुकीला उभे राहणार आहेत. राज ठाकरे यांच्या आधी उद्धव ठाकरे यांनी आपल्या मुलाला आदित्यला वरळीतून उभं केलं होतं. चांगलं पाऊल. या काळामध्ये आदित्य ठाकरे उदयाला आला आणि झळकला, चमकला. त्यांनी स्वतःचं केवळ म्हणजे आता तर स्थिती अशी की लोकांनी उद्धवला बोलवण्यापेक्षा राजला ह्याला आदित्यलाच बोलवावं हे जास्त प्रिफर करतील. आदित्यमध्ये एक काय म्हणतात त्याला आहे, स्पार्क आहे आणि तो डेव्हलप होतोय, खूपच डेव्हलप झाला. म्हणजे पेंग्विन म्हणत होतो आपण एकेकाळी त्याला, त्याची चेष्टा करत होतो, जशी राहुल गांधीची पप्पू. भारतामध्ये दोन माणसं गेल्या दोन तीन वर्षामध्ये, विशेषतः गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये खूप बदलली आणि वेगळ्या प्रकारे लोकांच्या समोर आली आणि प्रतिमा त्यांची बदलली. अशातला एक आहे पप्पू म्हणत होतो तो राहुल गांधी आणि पेंग्विन म्हणत होतो तो आदित्य ठाकरे. हे खरंच आहे. उगाच आहे, मी इकडे जरी यांचा समर्थक असलो तरी देखील ही फॅक्ट आहे मंजूर तुम्ही मान्य करताना मी पण मान्य केली पाहिजे. आता वरळीला आदित्य उभा राहणार आहे हे नक्की आहे. संदीप देशपांडेचं नाव तिथे आलेलं आहे, मनसेतर्फे संदीप देशपांडे उभे राहणार असं साधारणतः वातावरण आहे. माझं राज ठाकरे यांना त्यांना आव्हान काय करणार त्याला विनंती आहे की ही वेळ आहे अमित ठाकरेला एस्टॅब्लिश करण्याची. अजून अमित ठाकरे उमलला नाही आहे, राजकीयदृष्ट्या फुलला नाही आहे, बहरला तर नाहीच आहे. आदित्य बहरला आहे का? आदित्य बहरला नाही आहे अजून, पण उमलला आहे, फुलला आहे. आता भरेल या निवडणुकीमध्ये असं मला वाटतंय.
तर मला असं वाटतं की त्याला टक्कर संदीप देशपांडे नाही होत. ठाकरे घराण्याचं वलय, बाळासाहेबांचा नातू हे एक वलय आहे आदित्य भोवती. संदीप देशपांडे अत्यंत प्रामाणिक, निस्वार्थ बुद्धीने काम करणारा असा तळागाळातल्या लोकांचा कार्यकर्ता आहे आणि तो राज ठाकरे यांची पुण्याई वलय वापरणार हे नक्की आहे. पण जर अमित ठाकरे अमित ठाकरे अमित ठाकरे याला आदित्य ठाकरे विरुद्ध उभं केलं तर सगळ्या जगाचं लक्ष त्या लढतीकडे आहे. आणि जर आदित्य ठाकरेवर मात करून अमित ठाकरे निवडून आला तर तुम्ही विचार करा, महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी कलाटणी ठरेल. त्यामुळे उद्धव ठाकरेंचाही पराभव होईल, महाआघाडीचाही खरा पराभव होईल. आदित्य ठाकरेला पराभूत करू शकणारा एकच उमेदवार महाराष्ट्रामध्ये आहे. भाजपकडे नाही कुणी, कुठल्याही पक्षाकडे नाही, फक्त मनसेकडे आहे आणि तो आहे अमित ठाकरे. राज ठाकरे यांना माझी विनंती आहे की गंभीरपणे विचार करा. अरे होऊ दे ना आव्हान अमितला, पण त्याच्या सगळ्या शक्ती, बुद्धी, तुमचं पुण्याई वलय सगळं लावू द्या ना पणाला. अरे लढायचं तर अशा माणसाशी लढा, अशा मुलाशी लढा. दोन मुलांची लढाई पाहूया ना आपण कशी होते ते. माझं कळकळीची विनंती आहे, याच्यामध्ये अमितसुद्धा प्रतिमा उजळून निघेल. विजय पराजय ही नंतरची बाब आहे, पण अमित विरुद्ध आदित्य ही लढत होऊनच जाऊ द्या. अख्खा महाराष्ट्र दुसरे सगळे विषय विसरून जाईल. चर्चा राहील फक्त आदित्य आणि अमित ठाकरे यांच्या लढतीची. आणि कदाचित त्याचा फायदा <coughs> महायुतीला मिळेल, बाकी विषयच मागे सारले जातील. सगळं लक्ष पूर्ण वेळ याच्याकडे राहील. चोवीस तास अमित एका रात्रीमध्ये महाराष्ट्र नव्हे देशामध्ये एस्टॅब्लिश होईल. अशीच ही वेळ असते ज्यावेळी तुम्ही मोठ्या माणसाशी, हा मोठा माणूस आहे असं मी म्हणणार नाही आदित्य, अर्थातच नाही नाही नाही, परंतु ज्याप्रमाणे तेजस्वी यादव तेजस्वी प्रतिमेने उजळून निघाला त्याच्या लढाईमुळे, आणि आहेत अनेक तरुण आहेत ते असे लढतीतून मोठे झाले, तसं अमितला मोठा होण्यासाठी, आदित्यला छोटा सिद्ध करण्यासाठी अशी सुवर्ण संधी आयुष्यात परत कधी येणार नाही. Rajji, you know how I love you. आणि त्यामुळे नातू म्हणूनच मी बघतो अमितकडे. तुम्ही जरूर आदित्य विरुद्ध त्याला उभं करा आणि या राजकारणाला आणि महाराष्ट्रातल्या या निवडणुकांना कलाटणी द्या. अमित इथला दुसरीकडे उभं केलं तर तो निवडून येईल, पण जरी निवडून आला तरी फक्त राज ठाकरेंचा मुलगा म्हणून निवडून आला असं ते होईल. इथे निवडून आला तर ती झुंज, ती लढत बरोबरीची होईल. आणि अमित ठाकरे एक लढवय्या तरुण म्हणून बाहुबलीचा प्रभास जसा चमकला तसा हा तुमचा प्रभास चमकू द्या ही विनंती. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.